काही दिवसांपूर्वी ज्यामुळे पार्थ पवार अडचणीत आले होते त्याच मुंडवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात तहसीलदार सूर्यकांत येवलेंचं नाव समोर आलं. त्यांच्या कामाबद्दल प्रश्न उपस्थित राहिले. त्यानंतर लगेच ते प्रकरण शांत होतंय न होतंय तोच बोपोडी जमीन गैरव्यवहार प्रकरणाची चर्चा सुरू झाली आणि त्याच जमीन गैरव्यवहार प्रकरणात याच तहसीलदार सूर्यकांत येवलेंवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. आणि जशी ही निलंबनाची कारवाई झाली तसं सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी सूर्यकांत येवले यांच्याबद्दल आणखीनच खोलात जाऊन शोधाशोध केली आणि त्यांची संपूर्ण कुंडली खणून काढली, ज्यात त्यांच्यावर तब्बल सात वेळा भ्रष्टाचाराचे आरोप झाल्याचं उघडकीस आलं. आणि त्यांच्यावरील हे सगळे आरोप बघता एवढे घोटाळे करणारे तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्याबद्दल उत्सुकता निर्माण झाली. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. पण एक आठवण म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर मंडळी, सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर एक पोस्ट केली, ज्यात त्यांनी अधिकारी जितका भ्रष्ट तितका तो राजकारण्यांचा लाडका अशा माणसाला नागपूरहून पुण्यात कुणी आणि का आणलं, इतके गंभीर आरोप असूनही त्याला कार्यकारी पद का देण्यात आलं, त्याच्या मागे कुणाचं राजकीय छत्र आहे, असे प्रश्न उपस्थित केले. आणि हे प्रश्न उपस्थित करतानाच त्यांनी येवले यांच्यावरील आरोपांची मालिकाच बाहेर काढली, ज्यात दिसून आलं की येवले यांची नियुक्तीच मुळात एका घोटाळ्याच्या माध्यमातून झाली आहे. कारण जेव्हा दोन हजार एक मध्ये येवले यांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा दिली तेव्हा त्यांना तीनशे एकसष्ट गुण होते. मात्र तेव्हा ते अपंग कोट्यातून पास झाले असल्याने त्यांना दोन हजार चार साली नागपूर विभागात नायब तहसीलदार पद देण्यात आलं. मात्र तेव्हा ते खरंच कर्णबधीर आहेत का याबद्दल योग्य तपासणी झालीच नव्हती. म्हणूनच दोन हजार एक सालचा एम पी एस सी घोटाळा गाजलेला असताना त्यांच्या नियुक्तीबद्दलच प्रश्न उपस्थित झाले. आणि दोन हजार एक सालच्या एम पी एस सी घोटाळ्यात तीनशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांच्या उत्तरपत्रिका बदलल्या, प्रत्येकाकडून तीन ते पाच लाख रुपये घेतल्याचे आरोप झाल्यानंतर मुंबई हायकोर्टाने सर्व नियुक्त्या रद्द केल्या होत्या. त्याच काळात सूर्यकांत येवले यांची नियुक्ती झाल्याचं दिसून आलं. म्हणूनच ज्याची सेवेत रुजू होतानाची कारकीर्द अशी असेल त्याच्याकडून चांगल्या वर्तणुकीची अपेक्षा कशी करता येईल असं म्हणत त्यांच्या नियुक्तीबद्दल संशय व्यक्त झाला. त्यानंतर दोन हजार अकरा मध्ये नागपूर नजीकच्या उमरेडमध्ये त्यांना दहा हजार रुपयांची लाच घेताना पकडलं. तेव्हा त्यांच्यावर दोषारोप पत्र ठेवण्यात आलं. मात्र पुढे त्या प्रकरणाची कसल्याही प्रकारची चौकशी झाली नाही. नंतरच्या काळात त्यांची गडचिरोलीत नियुक्ती झालेली असताना तिथे हजर न राहिल्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात आलं. मात्र तरी देखील प्रशासकीय क्षेत्रात सेटिंग लावून ते पुन्हा एकदा कामावर रुजू झाले. पुढे दोन हजार चौदा साली ते चंद्रपूरमध्ये कार्यरत असताना त्यांनी त्या जिल्ह्यातील सिरोंचा कोतवाल भरती प्रकरणात प्रत्येकाकडून दोन ते अडीच लाख रुपयांची लाच घेतली असल्याचं त्यांच्यावर आरोप झाले. तेव्हा हा सगळा प्रकार बघता त्या भागातील नक्षलवाद्यांनी देखील येवलेंच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आणि अशा अधिकाऱ्यांना सोडणार नाही असं ते जाहीर करून टाकलं होतं.
ते प्रकरण झाल्यानंतर दोन हजार सोळा मध्ये त्यांची पुणे विभागात बदली झाली. तेव्हा त्यांची ती बदली देखील वादाच्या भोवऱ्यातच होती, कारण तेव्हा त्यांनी पुणे जिल्हा पुरवठा अधिकारी मंत्रालयातून सेटिंग करून स्वतःची पोस्टिंग करून घेतली असल्याचं उघडकीस आलं. तेव्हा त्या नियुक्तीतील घोटाळ्यानंतर काहीच दिवसांनी ते पुण्यानजीकच्याच इंदापूरमध्ये तहसीलदार म्हणून रुजू झाले. तेव्हा देखील त्यांच्यावर अठ्ठावन्न सरकारी जमिनींचं अनियमित वाटप, वाळू माफियांसोबत संगनमत यांसारख्या घोटाळ्याचे आरोप झाले. तेव्हा याच आरोपांमुळे पुण्याच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. हे सगळं झालं दोन हजार सोळा पर्यंतचे घोटाळ्यांचे आरोप आणि त्यांच्याबद्दलची गाजलेली प्रकरणं. पण याचबरोबर जेव्हा पुण्यातील बहुचर्चित अशा मोबोज हॉटेलच्या जमीन घोटाळ्याचा मुद्दा चर्चेत आला तेव्हा देखील त्या घोटाळ्याच्या प्रकरणात तत्कालीन तहसीलदार सूर्यकांत येवलेंवर गंभीर आरोप झाले. त्यामुळे त्या त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलनं आणि निदर्शनं झाली होती. मात्र त्या प्रकरणाचं देखील पुढे काहीच झालं नाही. आणि हे सगळे आरोप झालेले असताना आणि या प्रकरणांमुळे वेळोवेळी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली असताना आता पुन्हा एकदा पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीचा मुंडवा जमीन घोटाळा प्रकरण चर्चेत आलं. त्या प्रकरणी त्यांची सक्रिय भूमिका दिसून आली. ते प्रकरण थंड होतंय न होतंय तोच त्या पाठोपाठ बोपोडी जमीन गैरव्यवहार प्रकरणात देखील याच सूर्यकांत येवलेंवर गंभीर स्वरूपाचे आरोप झाले आणि त्यांच्यावर सातव्यांदा निलंबनाची कारवाई झाली. म्हणूनच आता एवढ्या वेळा निलंबनाची कारवाई झालेली असताना हे बोपोडी जमीन व्यवहाराचं प्रकरण चर्चेत असताना अशा कित्येक गैरव्यवहारांच्या प्रकरणामुळे त्यांच्यावर एवढ्या वेळा निलंबनाची कारवाई झालेली असताना आता त्यांचे आजवरचे कारनामे बघता त्यांच्यावर काही ठोस कारवाई होईल का? तसंच विजय कुंभार यांच्या मागणीनुसार खरोखरच अशा पदावरील अधिकाऱ्यांच्या बदल्यांमुळे घोटाळा होऊ नये, राजकीय हस्तक्षेप होऊ नये यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून काही कारवाई होईल का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तेव्हा आता या प्रकरणामुळे यापुढे आणखी काय घडतंय ते आगामी काळात कळेलच, पण तोपर्यंत या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.